मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर, माय महानगरमध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच आपल्यासमोर एक नवा चित्रपट येतोय, तो म्हणजे lokshahi. आणि या लोकशाहीच्या प्रमुख भूमिकेमध्ये झळकणार आहेत डॉक्टर मोहन आगाशे.
प्रमुख नाही रे, आमच्या सगळ्यांच्या भूमिका प्रमुख आहेत असं नाहीच आहे या सिनेमात, कारण तो पॉलिटिक्सवर असल्यामुळं वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत, महत्त्वाचे कॅरेक्टर्स आहेत सगळे, आणि त्यामुळे एकच त्यातला प्रमुख आहे आणि दुसरा प्रमुख नाही असं नाही आहे. माझं काम, समीरचं काम, तो आमचा नवीन पुरुष शांतनूचं काम, किंवा भाग्यश्री भार्गवी
तेजश्री,
ते हा एन्साम्बल परफॉर्मन्स आहे असं म्हण, ग्रुप परफॉर्मन्स असं आहे, ते चांगलं आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळं
बरं, चित्रपटावरतीच येऊयात आपण. lokshahi हा तुमच्यापर्यंत कशा पद्धतीने चालून आला?
lokshahi हा संजय अमरच्या माध्यमातून माझ्याकडे चालू झाला. तर मी पहिल्यांदा फोन घेतला, ते म्हणले मी संजय अमर बोलतो. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही अमर आहात का तुम्ही मला सांगताय तुम्ही अमर आहात असं नाही.
<laughs>
तो आला, मग मला मी माहिती घेतली त्याच्याबद्दल, सिनॉप्सिस पाठव, काय म्हटलं, कोण, मला त्याच्या कामाची काही माहिती नव्हती ना. पण ते मला जेव्हा कळलं की हा मनुष्य मूळचा काश्मीरमधला आहे
अच्छा.
आणि तो इथे येऊन हे उद्योग करतो, आणि त्याचा असिस्टंट पण माणिक कौल नावाचा दुसरा काश्मीरी आहे, आणि तो मराठीतल्या ह्याच्यावर मराठीत सिनेमा करतो. तो मला पहिलं कौतुक वाटलं. हल्ली मराठी लोक मराठी सिनेमे करत नाही फारसे, म्हणजे काही करतात चांगले, बरोबर. त्यामुळं मग कौतुक, मग मला ती कन्सेप्ट गमतीशीर वाटला जरा चांगला, आणि ज्या पद्धतीने तो करणार होता हँडल ते, म्हणून म्हटलं.
तरी
आणि पण दिवस फार मागत नव्हता ना, ते तर तुम्ही ऐकलंच मग अशी.
अच्छा, किती दिवसांचं शेड्यूल होतं हे?
माझ्यासाठी 3,
अच्छा.
पण 4 दिवस झाले.
तुमच्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायचं आहे यातल्या.
एवढंच परवानगी आहे सांगायला मला की हे जे बाकीचे कलाकार आहेत ना दिसत आहेत, याच्यातलं सगळ्यात ज्येष्ठ राजकारणात असलेला मुरब्बी, पण शहाणा, स्वतःहून राजकारणातनं बाहेर पडलेला, पण तरी देखील नाड्या माहिती असणारा असा एक हा ज्येष्ठ आहे.
बरोबर. या लोकशाहीचा आपल्या देशातल्या लोकशाहीशी काय संबंध आहे?
मला माहिती नाही कुठल्या देशातल्या लोकशाहीबद्दल म्हणताय तुम्ही.
आपल्या देशातल्या लोकशाही, आधी मला ते आपल्या ह्याच्यातच ना, लोकांनी लोकांसाठी केलेली लोकशाही. तुम्हाला वाटतं आपल्या देशात लोकशाही आहे?
म्हणजे हाच प्रश्न
म्हणजे आत्ताच नाही, the biggest democracy in the world म्हणून आपण करतोय, पण खऱ्या अर्थाने तुम्हाला वाटतं का? मीच तुम्हाला प्रश्न विचारतो.
एका द्विधा अवस्थेमध्ये आहे.
नाही नाही, लोकशाही कशा, लोकशाही जर चांगल्या पद्धतीनं राबवायची असेल तर मुळात सगळ्या लोकांना ते सुसंस्कृत आणि सुशिक्षित पाहिजेत. जगण्याची भ्रांत असलेल्या लोकांकडनं लोकशाही तुम्ही तरी आपली लोकं शहाणी आहेत असं मला वाटतं. त्यांनी दरवेळी दाखवून दिलेलं आहे मतांमध्ये काय होतं ते. तर मग माझा विश्वास आहे. पण काय आता हा जरा अवघड विषय बोलाल, सिनेमाचं म्हणून ठीक आहे, पण राजकारणाचा हाच विषय अवघड आहे जरा. आणि एक साधारण ते गांधींच्या वेळेचं राजकारण आणि तिथली लोकं आणि आत्ताची लोकं यात तुम्ही बघितलं फरक. तर व्यवसाय वेगळा, धंदा वेगळा. तुम्ही सांगा मला आता व्यवसायाने किती लोक राजकारणी आहेत? फोटो बघा की नुसते. हे इतके कधी तू पाहिलेच का कधी याच्या आधी असे फ्लेक्स आणि हे सारखे यांचा वाढदिवस त्यांचा हे पाहिलं कधी असं तुम्ही? काय मग म्हणता तुम्ही याला लोकशाही म्हणता का? मला माहित नाही बुवा. मत द्यायचं, मत किती लोक देतात? What is the percentage of voting?
अगदी बरोबर.
त्यामुळे तुम्ही तुम्हाला पाहिजे ते उत्तर माझ्याकडनं काढून घेऊ नका, तुम्ही तुमची उत्तर द्या.
आजपर्यंत तुम्ही चित्रपटांमधून वेगवेगळ्या भूमिका साकारत असताना अनेक वेळा राजकीय भूमिका साकारलेल्या आहेत, राजकीय पात्र केलेली आहेत तुम्ही.
काही वेळा साकारलं,
ती पात्र आणि हे पात्र याच्यामध्ये काय विशेष वाटलं तुम्हाला?
बघितल्यावर कळेल. सांगायची बंदी आहे आम्हाला. मला काढून टाकली, पुढच्या सिनेमात घेणार नाहीत. सिनेमा रिलीज व्हायच्या आधी सांगायला बंदी आहे.
बरं, लोकशाही व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला आता कुठं कुठं पाहणार आहोत?
आता आउट हाऊस नावाचा सिनेमा आहे ना, मस्त आहे तो, तो पण मस्त आहे. हिंदी आहे, शर्मिला टागोर आणि मी.
अच्छा.
पण <clears throat> जपून, त्यात सेक्स नाही, व्हायलन्स नाही, पॉलिटिकल प्रॉपगंडा नाही, रिलिजियस प्रॉपगंडा नाही, खोटे खोटे मारामारी नाही, तलवारी नाही, ढाल नाही, काही नाही. एक कुत्र्याचं पिल्लू आणि एक लहान मुलगा
क्या बात,
यांची मैत्री जी आहे ती दोन ज्येष्ठ नागरिकांमध्ये कसं आयुष्यात त्यांच्या फरक घडवते, असं साधं असा डिटॉक्सिफाईंग सिनेमा आहे
क्या बात आहे. वा
तो, बघा तुम्ही, म्हणजे लोकशाहीवरचा विश्वास वाढेल कदाचित तुमचा.
सर, तुमच्याकडून लोकशाहीसोबतच आता तुमच्या येणाऱ्या प्रोजेक्टबद्दल पण जाणून घ्यायला मिळालं, याबद्दल आनंद आहे.
सांगितलं की मी.
हो, याबद्दल आनंद आहे. आणि तुम्ही ज्या गप्पा मारल्यात या थोड्या वेळामध्ये आणि खूप महत्त्वाचं बोललात, त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you.